चॅम्पियन ट्रॉफीचे वेळापत्रक जाहीर. इंडियाच्या तीन मॅचेस केव्हा आहेत आणि कोणासोबत आहेत, या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये किती टीम आहेत, किती ग्रुप आहे आणि या चॅम्पियन ट्रॉफीचे फॉर्मॅट कसे आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे आणि चॅम्पियन ट्रॉफी पाकिस्तानमध्ये खेळवण्यात येणार आहे. भारताकडून अजून पाकिस्तानमध्ये भारताची टीम जाणार की नाही याबाबत शंका आहे, परंतु पाकिस्तानने वेळापत्रक जाहीर करून ICCला सोपवले आहे. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे किती टीम आहेत या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये, कोणकोणती ग्रुप आहेत आणि चॅम्पियन ट्रॉफीचे फॉर्मॅट कसे आहे. मित्रांनो, चॅम्पियन ट्रॉफीमध्ये दोन ग्रुप आहेत. या चॅम्पियन ट्रॉफी एकूण 8 टीमा खेळणार आहेत आणि त्यांचे दोन ग्रुप होणार आहेत. एका ग्रुपमध्ये 4 टीमा आणि दुसऱ्या ग्रुपमध्ये 4 टीमा असे त्यांचे शेड्यूल आहे. 8 टीमामध्ये ही चॅम्पियन ट्रॉफी पार पडणार आहे. 10 मार्चला चॅम्पियन ट्रॉफीचा फायनल खेळवला जाणार आहे. 9 मार्चला फायनल खेळवला जाणार आहे आणि 10 मार्च रिझर्व्ह डे म्हणून चॅम्पियन ट्रॉफीसाठी राखण्यात आला आहे. चॅम्पियन ट्रॉफीची सुरुवात 19 फेब्रुवारीला होणार आहे आणि फायनल 9 मार्चला होणार आहे आणि 10 मार्च रिझर्व्ह डे म्हणून ठेवण्यात आला आहे. आता आपण पाहणार आहे चॅम्पियन ट्रॉफीमध्ये भारताच्या मॅचेस केव्हा आणि कोणासोबत आहेत. भारताच्या मॅचेस 20 फेब्रुवारीला बांगलादेशसोबत होणार आहे, नंतर 23 फेब्रुवारीला न्यूझीलंडसोबत आणि पाकिस्तानसोबत 1 मार्चला मॅच होणार आहे. तर या सर्व मॅचेस लाहोरच्या स्टेडियमवरती खेळवल्या जाणार आहेत. तर पाकिस्तानची पहिली मॅच 20 फेब्रुवारीला बांगलादेश, दुसरी मॅच 23 फेब्रुवारीला न्यूझीलंड आणि 1 मार्चला पाकिस्तान विरुद्ध तिसरी मॅच त्यांची होणार आहे. चॅम्पियन ट्रॉफीच्या सर्व मॅचेस कराची, रावलपिंडी, लाहोर यामध्ये सर्व मॅचेस खेळवल्या जाणार आहेत या देश शहरांमध्ये. 8 वर्षानंतर 50 ओव्हरचा फॉर्मॅट आलेला आहे चॅम्पियन ट्रॉफीला. 2013 साली इंडियाने चॅम्पियन ट्रॉफी जिंकली होती. 2017 साली भारताचा पाकिस्तानने पराभव केला होता फायनलमध्ये. ग्रुप एमध्ये भारत, पाकिस्तान, न्यूझीलंड आणि बांगलादेश या 4 देशांचा समावेश आहे. तर ग्रुप बीमध्ये साऊथ आफ्रिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि अफगाणिस्तान या 4 देशांचा समावेश आहे.
दोन्ही ग्रुपचे टॉप 2 जे राहणार आहेत त्यामध्ये सेमीफायनल खेळवला जाणार आहे. ग्रुप ए आणि ग्रुप बी यांचे जे टॉप 2 राहतील त्यांच्यामध्ये सेमीफायनल खेळवला जाणार आहे आणि सेमीफायनलमधून जे विन होतील त्यांच्यामध्ये फायनल खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, असे आहे चॅम्पियन ट्रॉफीचे स्वरूप. मित्रांनो, भारताच्या मॅचेस बांगलादेश, न्यूझीलंड आणि पाकिस्तान या टीमाशी होणार आहेत. तर भारताच्या ग्रुपमध्ये बांगलादेश, न्यूझीलंड आणि पाकिस्तान, भारत हे संघ आहेत. तर भारताला सेमीफायनलमध्ये जाण्यासाठी सोपा मार्ग आहे. भारताने जर 3 मॅचेसपैकी 2 मॅचेस जिंकल्या तर भारताची टीम सेमीफायनलमध्ये पोहोचू शकते. भारताने जर बांगलादेशला हरवले आणि न्यूझीलंड आणि पाकिस्तान या दोन्ही टीमापैकी एका जरी टीमला त्यांनी हरवले तर ते सेमीफायनलमध्ये पोहोचू शकतील. तर मित्रांनो, असे असणार आहे चॅम्पियन ट्रॉफीचे स्वरूप आणि या दिवशी होणार आहेत भारताच्या मॅचेस. तर मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.